हाय मित्रांनो, आज आपण दोन हजार पंचवीस ते सत्तावीसच्या कुणाच्या किती मॅच आहेत याबद्दल चर्चा करणार आहे. डब्ल्यू टी सीच्या दोन हजार पंचवीस ते सत्तावीसच्या कुणाच्या मॅचा घरी किती आहेत, किती नाहीत यावर चर्चा करणार आहेत. तर प्लीज आपला कंटिन्यू आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. पहिल्या नंबरवर आहे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाच्या मॅचा टोटल बावीस आहेत आणि त्यांनी घरामध्ये मॅचा खेळणार आहेत. इंग्लंड विरुद्ध पाच, बांगलादेश विरुद्ध दोन आणि न्यूझीलंड विरुद्ध चार मॅचा. हे सर्व मॅचा यांनी त्यांच्या ऑस्ट्रेलियामध्ये खेळणार आहेत. ऑस्ट्रेलियाच्या बाहेर खेळणाऱ्या मॅचा वेस्ट इंडिजमध्ये जाऊन तीन खेळणार आहेत, साऊथ आफ्रिकेमध्ये जाऊन तीन खेळणार आहेत आणि इंडियामध्ये येऊन पाच मॅचा खेळणार आहेत. दोन नंबरला आहे बांगलादेश. बांगलादेश स्वतःच्या घरामध्ये पाकिस्तान विरुद्ध दोन मॅचा खेळणार, वेस्ट इंडिज विरुद्ध दोन मॅचा खेळणार आणि इंग्लंड विरुद्ध दोन दोन मॅचा खेळणार. आणि बांग बांगलादेश बाहेर खेळणार आहे ते श्रीलंकेमध्ये जाऊन दोन मॅचा, ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन दोन मॅचा आणि साऊथ आफ्रिकेमध्ये जाऊन दोन मॅचा. टोटल असे बारा मॅचा बांग बांगलादेश खेळणार आहे. आणि तीन नंबरवर आहे इंग्लंड. भारतामध्ये हां यांच्या घरातल्या मॅचा भारत इंग्लंडमध्ये जाऊन पाच मॅचा खेळणार, न्यूझीलंड इंग्लंडमध्ये जाऊन तीन मॅचा खेळणार आणि पाकिस्तान पण इंग्लंडमध्ये जाऊन तीन मॅचा खेळणार आणि इंग्लंड आता बा बाहेर जाऊन खेळणार. ऑस्ट्रेलियाविरुद्ध पाच मॅचा आणि साऊथ आफ्रिकेविरुद्ध तीन मॅचा, बांगलादेशमध्ये तीन मॅचा. टोटल होते तर एकवीस मॅचा इंग्लंड खेळणार आहे. आणि चार नंबरावर आहे भारत. भारत भारतामध्ये खेळणाऱ्या मॅचा वेस्ट इंडिज विरुद्ध दोन, साऊथ आफ्रिकेविरुद्ध दोन, ऑस्ट्रेलिया भारतात येऊन पा पाच मॅचा खेळणार. आणि घरातल्या बाहेरच्या मॅचा इंग्लंड विरुद्ध पाच मॅचा खेळणार, श्री श्रीलंकेविरुद्ध दोन मॅचा आणि न्यूझीलंड विरुद्ध दोन मॅचा. टोटल मॅचा भारत अठरा खेळणार आहे. आणि न्यूझीलंड न्यू न्यूझीलंडच्या घरातल्या मॅचा वेस्ट इंडिज विरुद्ध तीन, भारताविरुद्ध दोन आणि श्रीलंकेविरुद्ध दोन. आणि वेस्ट इंडिज बाहेर खेळणाऱ्या मॅचा, दुसऱ्यांच्या देशात जाऊन खेळणाऱ्या मॅचा इंग्लंड विरुद्ध तीन, ऑस्ट्रेलियाविरुद्ध चार, पाकिस्तान विरुद्ध दोन. आणि पाक पाकिस्तान पा पाकिस्तानच्या घरातल्या मॅचा टोटल साऊथ आफ्रिकेविरुद्ध दो दोन मॅचा खेळणार आणि श्रीलंकेविरुद्ध दोन मॅचा, न्यूझीलंडविरुद्ध दोन मॅचा आणि पाकिस्तान बाहेर जाऊन खेळणार. बा बांगलादेश विरुद्ध दोन, वेस्ट इंडिज विरुद्ध दोन, इंग्लंडबरोबर तीन मॅचा खेळणार आहेत नुसतं. नाहीतर बाकीचे सगळे दोन दो आहे ना, दोन दोनच आहेत मॅचा. आणि आता येणार आहे साऊथ आफ्रिका, जॉन काडॉनची team, world test champion team.
ह्यांच्यात ह्यांनी ऑस्ट्रेलियाविरुद्ध ह्यांच्या स्टार्टिंगच्या मॅच आहे ना दोन हजार पंचवीस सोपं आहे ना, ह्यांनी आहे ना स्वतःच्या देशात खेळणार नाही आहेत, पूर्ण बाहेरचाच ह्यांचा दौरा आहे. आणि साऊथ आफ्रिकेचं पहिली मॅच आहे घरामध्ये, ऑस्ट ऑस्ट्रेलियाविरुद्ध तीन मॅच आहेत, बांगलादेशबरोबर दोन मॅच आहेत, इंग्लंडबरोबर तीन मॅच आहेत. असं टोटल आठ मॅचा जे आहेत ना त्यांनी घरात खेळ खेळणार आहेत. आणि ह्यांच्या बाहेरच्या मॅचा पाकिस्तानविरुद्ध दोन, इंडियाबरोबर दोन, श्रीलंकेबरोबर दोन, असं टोटल ह्यांचे होते तर चौदा मॅचा की आहे ना आसपास आहे त्यांच्या मॅचा. आणि श्रीलंका श्रीलंकाच्या घरातल्या मॅचा बांगलादेशबरोबर दोन, इंडियाबरोबर दोन, श्रीलंकेबरोबर दोन. आणि ह्यांच्या घरातल्या बाहेरच्या मॅचा वेस्ट इंडिजबरोबर दोन, पाकिस्तानबरोबर दोन आणि न्यूझीलंडबरोबर दोन. वेस्ट इंडिजचे ह्या ह्यावेळी जरा मॅचा वाढले वाढलेल्या आहेत, त्यांच्या टोटल मॅचा केलेल्या आहेत चौदा. आणि ह्यांच्या घरातले मॅच आहेत ऑस्ट्रेलिया वेस्ट इंडिजमध्ये जाऊन हाय ना खेळणार आहे. टोटल तीन मॅचा श्री श्रीलंका खेळणार आहे दोन, पाकिस्तान खेळणार आहे दोन. आणि वेस्ट इंडिजच्या बाहेर बाहेरच्या मॅचा म्हणजे वेस्ट इंडिज आहे ना दुसऱ्यांच्या देशात जाऊन खेळ आहे ना आपलं खेळणार ते आहे. इंडियाबरोबर दोन, न्यूझीलंडबरोबर दोन आणि बांग बांगलादेशबरोबर दोन. आणि सगळ्यात जास्त मॅचा खेळणार आहे ते ऑस्ट्रेलिया. आणि ऑस्ट्रेलियाचे बावीस मॅच आहेत, इंग्लंडचे एकवीस मॅच आहेत आणि टोटल भारताचे मॅचा आहेत अठरा. असं का होतं की सगळ्यात जास्त मॅचा जे आहेत ना ह्या तीन देशाचेच आहेत, बाकीच्या सगळ्यांचे मॅचा जे आहेत ना बारा, चौदा, दहा मॅचा आहेत. आणि सगळ्यांचे तुम्ही आहे ना सी म्हणजे जे मॅच आहेत दोन मॅच, तीन मॅच एका टीम विरुद्ध आहेत. बाकींचे इंग्लंड, भारत, ऑस्ट्रेलिया ह्यांच्या पाच पाच तीन तीन मॅच आहेत. असं ही असं का होतं आहे तुम्हाला मी आता आहे ना डिटेलमध्ये आहे ना या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. कारण की आता क्रिकेट मेन जे चालवत आहे ना ते देश आहेत भारत, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया. ह्यांच्या अर्थव्यवस्था लय मोठी आहे. ह्यां ह्यांच्या मॅचा ह्यांनी सत्तावन्न ठरवतात कुणासंग किती मॅचा खेळणार किती नाही, कुणाच्या घराच्या बाहेर किती ही ते सगळं ही तीन टीमा ठरवणार. मग आहे ना हे शेड्यूल ही इथे आहे ना फिक फिक्स ही इथे होते. म्हणजे ज्याच्याकडे पैसा जास्त आहे ती ती तीनच टीमा ठर ठर ठरवणार की कोणासंग किती मॅचा खेळणार ही ते हे असं असते. म्हणून ऑस्ट्रेलियाच्या, भारताच्या आणि इंग्लंडच्या मॅचा जास्त आहेत बाकीच्या टीमापेक्षा. तुम्हाला काय वाटते, हे असं बरोबर आहे का चुकीचं आहे? प्लीज आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि साऊथ आफ्रिका विजेता टीम असून पण ह्यांच्या मॅच आहे ना हाय तेवढ्याच आहेत, बाराच आहेत विजेती टीम असून. आणि ह्याच्या आधी पण आहे ना आपली ऑस्ट्रेलिया टीम आहे ना, आपला आहे ना डब्ल्यू टी सीचा आहे ना कप ही ती घेतली. त्यानंतर ना न्यूझीलंड, तरी पण न्यूझीलंड पण वर्ल्ड विजेता टीम असून पण ह्यांच्या मॅचा कमी आहेत. नुसतं ह्यावेळी नुसतं आहे ना वेस्ट इंडिजच्या मॅचा वाढलेल्या आहेत. आणि प्लीज आपल्या तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you, bye bye.